नमस्कार, Home made recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण अंगारकी चतुर्थी विशेष चवीला खूपच छान लागणारे जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेले उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. उकडीचे मोदक म्हटलं की सर्वात मोठा प्रश्न पडतो, तांदूळ कोणता वापरायचा, तांदळाचं पीठ कुठे मिळतं. आज आपण तांदळाचं पीठ बनवण्यापासून हे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी वजनी 500 ग्रॅम शेतकरी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. दिसताना तो तांदूळ अशा पद्धतीने दिसतो. हा तांदूळ ज्यावेळेस आपण याचा भात बनवतो त्यावेळेस याचा भात अतिशय चिकटसर तयार होतो आणि याचा सुगंध खूप छान येतो. यासाठी हे मोदक बनवण्यासाठी मी हा शेतकरी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तुम्हीही मोदक बनवताना हाच तांदूळ वापरा, म्हणजे तुमचे मोदक अतिशय उत्कृष्ट तयार होतील. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. सर्वात आधी आपण हे तांदूळ स्वच्छ करून घेऊयात. एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यावरती हे तांदूळ एकसारखे घालून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपण या कॉटनच्या कपड्याला एकसारखे पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे या तांदळावरती जी काही घाण लागली गेलेली असेल ती एकसारखी पुसून निघेल. या रेसिपीसाठी तांदूळ आपल्याला धुवून वापरायचा नाहीये, अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा आणि पुसल्यानंतर तो चक्कीतून दळून आणायचा. अगदी बारीक असं हे पीठ तयार करून घ्यायचं. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार केलं तरीही चालेल. अगदी लहान आकाराच्या चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे हे पीठ बारीक असं दळलं जातं. इथे आपलं पीठही तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता आपण मोदकाचं सारण बनवतोय. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 कप डेसिकेटेड कोकोनट आहे ते घालून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा खव वापरला तरीही चालेल. गॅस आता आपल्याला अगदी लहान करायचा आहे आणि एकसारखा हलवत या खोबऱ्याला एकसारखा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाहीये, एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे याला एकसारखा रंग यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता हळूहळू याला अशा पद्धतीने रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि यातून सुगंधही खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालून घेऊयात. आता ही मिल्क पावडर आपण यामध्ये एकसारखी थोडा वेळ भाजून घेऊयात. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाहीये, संपूर्ण प्रोसेस आपण गॅस लहान करूनच करायची आहे.
साधारण 2 मिनिट ही मिल्क पावडर मी यासोबत भाजून घेतलेली आहे. छान अशी भाजली गेलेली आहे. आता यामध्ये अर्धा ते पाऊण कप किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ वापरताना तुम्ही तुमच्या आवडीवरती याचं प्रमाण ठेवू शकता. इथे मी अर्धा कप गूळ यासाठी वापरलेला आहे. आता हा गूळ आपण यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि थोडा वेळ एकसारखा हलवत भाजून घ्यायचा. आता या मिश्रणामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्ध्या कपालाही अर्धा कप दूध घेतले. ते दूध आपण यामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आणि एकसारखं हलवत हे मिश्रण ओलसर होईल इथपर्यंत बनवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण दिसायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेऊयात. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. छान असं हे मिश्रण ओलसर झालेलं आहे आणि छान शिजलंही गेलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस लगेच बंद करून टाकायचा आहे आणि या मिश्रणामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची असेल तर घालून घ्या. इथे मी थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहे. आता यामध्ये आपण थोडंसं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं इसेन्स घालून घ्यायचं आहे. हे मी फ्लेवरसाठी वापरलेलं आहे. तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. तुम्ही याऐवजी थोडीशी वेलची पावडर घातली तरीही चालेल. मी जरा या मोदकांना वेगळा फ्लेवर यावा यासाठी यामध्ये स्ट्रॉबेरी इसेन्सचा वापर केलेला आहे. इसेन्स घालण्याआधी गॅस आपल्याला बंद करायचं आहे आणि नंतर इसेन्स घालून घ्यायचं. आता एकसारखं मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण ही कढई थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती दुसरं भांडं ठेवून द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी वापरतानाही आपल्याला एका वाटीचं प्रमाण निश्चित करून घ्यायचं आहे. इथे मी मोजून 2 कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाण्याला पटकन उकळी यावी यासाठी आपण गॅस मोठा करूयात आणि यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे याला पटकन उकळी यायला सुरुवात होईल. आता आपण जे तांदळाचं पीठ बनवलेलं आहे, शेतकरी इंद्रायणी तांदूळ आपण वापरलेला होता. हा अतिशय उत्कृष्ट तांदूळ आहे मोदक बनवण्यासाठी. ज्यावेळेस आपण याचा भात बनवतो तो खूप चिकटसर तयार होतो. त्यासाठी मोदक बनवत असताना तुम्ही याच तांदळाचा उपयोग करून हे पीठ तयार करून घ्या किंवा तुम्ही विकतचं पीठ वापरलं तरीही चालेल. इथे आता मी 1 कप मोजून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली का ती पाहून घेऊयात. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यामुळे याला चव खूप छान लागते. आता लगेच आपण यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे.
आता आपण जे तांदळाचं पीठ मोजून 1 कप बाजूला काढून ठेवलेलं आहे ते तांदळाचं पीठ घ्यायचं आणि या पाण्यामध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं. गॅस आपण अगदी लहानच ठेवलेला आहे. तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं. हे पीठ जरा मला थोडंसं पातळ वाटतंय, यासाठी अजून यामध्ये आपण अर्धा कप तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. आता हे पीठ घातल्यानंतर आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता याचा हळूहळू घट्टसर गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात, नाहीतर हे पीठ अतिशय घट्ट व्हायला सुरुवात होईल. साधारण 2 मिनिट आपल्याला चमच्याने हे पीठ एकसारखं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. एकसारखं यामध्ये मिक्स झालं की लगेच आपण गरम पीठ आहे तोपर्यंतच एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि एकसारखं एकजीव होईपर्यंत दाबून घ्यायचं. चमच्याने करा किंवा पेल्याने करून घ्या. हाताला जसा चटका सोसेल तसं आपण याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ अजून खूप गरम आहे, यासाठी थोडंसं थंड पाणी घेऊन याचा आपल्याला अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे. आणि गोळा तयार झाला की यामध्ये थोडासा फूड कलर घालून घ्यायचा. इथे मी स्ट्रॉबेरी फ्लेवर यावा यासाठी आपण सारणामध्ये थोडंसं इसेन्स वापरलेलं होतं, यासाठी हे पीठ मळताना मी थोडासा पिंक कलर यामध्ये घालून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा गोळाही मळून तयार झालेला आहे. लगोलग आपण आता चाळण घ्यायची आहे आणि त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि आपण लगेच मोदक करायला सुरुवात करायची आहे. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि तयार केलेल्या या गोळ्याचे आपल्याला लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. पीठ थंड झाल्यानंतर मोदक आपले चांगले तयार होणार नाहीत, यासाठी आपण गरम आहे तोपर्यंतच अशा पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, शेतकरी इंद्रायणी तांदूळ वापरल्यामुळे हे पीठ अतिशय चिकटसर तयार झालेलं आहे. फक्त हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि नंतर याचे आपण मोदक बनवून घ्यायचे. याला आधी आपण सुरुवातीला कळ्या पाडून घेऊयात आणि नंतर यामध्ये सारण घालून घेऊयात आणि हाताच्या साहाय्याने आपण हलक्या हाताने आपल्याला या कळ्या एकसारख्या मोदकाच्या आकारामध्ये तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपला अतिशय सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता आपण तेल लावलेल्या चाळणीमध्ये हा मोदक ठेवून घेऊयात आणि अशाच पद्धतीने मोदक बाकीचे तयार करून घेऊयात. तुम्हाला मी अजून एक मोदक कसा बनवायचा ते दाखवते. खूप झटपटरित्या हे मोदक तयार होतात. फक्त आपल्याला हाताला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचे, म्हणजे आपलं हे मोदक पटकन तयार होतात.
हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे याला कळ्या खूप छान पडतात. अशा पद्धतीने बघा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेले संपूर्ण मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आणि लगोलग तयार झालेले हे मोदक आपण शिजण्यासाठी चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आणि गॅस आपल्याला हे मोदक शिजवत असताना अगदी लहानच ठेवायचे, म्हणजे हे मोदक छान असे शिजले जातात. आता यावरती झाकण ठेवूयात. गॅस लहान करून हे मोदक 10 ते 12 मिनिट शिजवून घेऊयात. 10 ते 12 मिनिटांनंतर हे मोदक शिजलेत का ते पाहूयात. तुम्ही पाहू शकता खूपच सुरेख असे हे मोदक दिसायला सुरुवात झालेली आहे. याचा रंग पाहू शकता, सुगंधही खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आता ही चाळण आपण यातून बाजूला काढून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात आणि हे मोदक पूर्णपणे थोडा वेळ थंड करून घेऊयात. थंड जरी नाही केले तरी हे मोदक अजिबात खालून चिकटले जात नाहीत. तुम्हाला मी मोदक उचलूनही दाखवते. पाहू शकता खूप सुरेख असा हा मोदक तयार झालेला आहे. तयार झालेले हे मोदक गणपती बाप्पासाठी येणाऱ्या चतुर्थीला नक्की बनवा. कसे झाले ते कमेंट करून सांगा. अतिशय सुरेख असे हे मोदक तयार झालेले आहेत. याच्यात तुम्ही कळ्याही पाहू शकता, चवीलाही खूप छान लागणार आहे. अगदी झटपट आज आपण हे मोदक बनवलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईबही करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअरही करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.